नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तर सर्वांना माहितीच आहे की 10वी पास विद्यार्थ्यांना टॅब मिळत आहे, पण त्या योजनेत आता मुदतवाढ झालेली आहे. 25 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर तो फॉर्म कसा भरायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंक ओपन करताच तुम्हाला Registration link यावर ओपन करायचं आहे. ओपन करताच तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून सबमिट यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला 5 अंकाचं OTP येणार. OTP टाकताच तुम्हाला सबमिट यावर क्लिक करताच तुम्हाला 3 स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे, पर्सनल, क्वालिफिकेशन आणि डॉक्युमेंट. पर्सनलमध्ये तुम्हाला अप्लिकंट फुल नेम लिहायचं आहे, first name, middle name, surname. त्याच्यानंतर अप्लिकंटच्या फादरचं पूर्ण नाव लिहायचं आहे, first name, middle name, surname. त्याच्यानंतर तुमचं जेंडर काय आहे आणि तुमची डेट ऑफ बर्थ काय आहे ते टाकायचं आहे. मग तुम्हाला विचारलं जाईल तुम्ही ऑर्फन आहात का, तर नो करा. अनाथ आहात का, डिसॅबिलिटी आहेत का, अपंग आहे का, यस असाल तर यस करा, नसाल तर नो करा. मग तुमची सोशल कॅटेगरी कास्ट कोणती आहे, मग कास्टमध्ये तुमची सबकास्ट कोणती आहे ते टाकायचं आहे. मग इन्कम ग्रुप काय आहे, तर नॉन क्रिमिनल याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तुमची डोमासेल कोणत्या डिस्ट्रिक्टमधून बनली आणि कोणत्या स्टेटमधून बनलेली आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा रेसिडेन्शियल टाईप काय, रुरल आहे की अर्बन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला मेल ID टाकून सबमिट यावर क्लिक करायचं आहे. क्वालिफिकेशन डिटेलमध्ये तुम्हाला तुमच्या 10th कोणत्या स्कूलमधून झालं ते करायचं आहे. सेकंड बॉक्समध्ये कोणत्या बोर्डमधून झालं ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर कोणत्या वर्षी पासआउट झाले ते टाकायचं आहे आणि किती पर्सेंट स्कोअर केले ते टाकायचं आहे. आणि नेक्स्ट पेजवर जाऊ, तिथे आपल्याला अपलोड करायचे आहे डॉक्युमेंट्स. तर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला फाईल 200 KBच्या अंदर स्कॅन करायची आहे. ती JPG, PDF काही असली तरी चालेल. पहिल्याच्यात फोटो अपलोड करायची आहे, सिग्नेचर, तुमचा आधार कार्ड, तुमची कास्ट सर्टिफिकेट, तुमची नॉन क्रिमिनल, तुमची डोमासेल, टेन्थची मार्कशीट लागेल, 11ची बोनाफाईट लागेल आणि 11ची ॲडमिशन स्लिप लागेल. हे सगळं तुम्हाला फाईल सिलेक्ट करून नंतर अपलोड इमेजवर क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला फायनल सबमिट करायचं आहे फॉर्म. अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या तुमचा टॅबचा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.